आज आपण पाहणार होते कोकणी वाडी. मित्रांनो, 27 गुंठ्याची कोकणी वाडी आहे आणि त्यामध्ये सुंदर जबरदस्त अशा प्रकारचा बंगला तुम्हाला मिळून जात आहे. किंबहुना कोकणी घरच म्हणू शकेन, कारण कोकणी दुपाकी कौलारू घर आणि ते 2 मजली तुम्हाला ते मिळणार आहे. मित्रांनो, सुंदर प्रकारे प्लांटेशन लागवड या वाडीमध्ये केली आहे. छानपैकी गेट आहे आणि आपण एंट्री करते वेळी देखील पाहू शकाल प्रसन्न असं वातावरण आपल्या या वाडीमध्ये आहे. मित्रांनो, पूर्णपणे वर्ग 1 प्रकारची शेतजमीन आहे. 27 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, कोकणी वाडी आहे आणि त्याच कारणास्तव ही जागा परचेस करण्यासाठी आपण शेतकरी असणं गरजेचं आहे. आपण जे घर पाहतात समोरचं ते साधारणपणे 1500 स्क्वेअर फीटचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला 2 BHK आणि वरच्या साईडला गेस्ट बेडरूम आणि अजून एक पोटमाळा, मोठाला पोटमाळा हा मिळून जाणार आहे. कुठल्याही प्रॉपर्टीची परचेस करताना, खरेदी करताना आपण ज्या 3 गोष्टी चेक करतो त्या म्हणजे रस्ता, पाणी आणि इलेक्ट्रिसिटी. तर या ठिकाणी रस्ता प्रॉपर्टीला लागून आहे, पाण्यासाठी मोठाली विहीर आहे आणि लाईटचं कनेक्शन तर अर्थात उपलब्ध आहे. पूर्णपणे निसर्गाच्या कोंदणामध्ये बसलेला 27 गुंठा प्लॉटमधला आजचा हा प्लॉट आणि कोकणी घर. गावाचं नाव मी तुम्हाला सांगितलंच होतं, विरण गाव आहे आणि ते एक्झॅक्टली कुठे आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर लगेच सांगून टाकतो. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून साधारणपणे 22 किलोमीटरच्या अंतरावर विरण हे गाव आहे. तुम्हाला जर आंगणेवाडी मंदिर माहिती असेल तर आंगणेवाडी मंदिरापासून बरोबर 8 किलोमीटरच्या अंतरावरती आजचं हे विरण गाव आहे आणि या विरण गावामधली आजची प्रॉपर्टी आहे. जवळचा बसस्टॉप म्हणाल तर साधारणपणे 50 मीटरवर बसस्टॉप आहे गावचा. जवळचं रेल्वे स्थानक म्हणाल तर ओरस रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून 22 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. कट्टा बाजारपेठ एक मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावरती आणि जवळची थोडी बाजारपेठ, मोठी बाजारपेठ म्हणाल तर विरण बाजारपेठ देखील मोजून 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळू शकतील. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर मोठ्या शहरांचा विचार केला तर मुंबई शहर आपल्या या जागेपासून 460 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पुणे शहर आपल्या या प्रॉपर्टीपासून 370 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. कोल्हापूर शहर आपल्या या जागेपासून 160 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, या जागेमध्ये बऱ्यापैकी चांगली लागवड आहे, प्लांटेशन आहे. आता त्या प्लांटेशनची माहिती जाणून घेऊया. या जागेमध्ये आंब्याची, हापूस आंब्याची साधारणपणे 15 कलमं आहेत, नारळाची 35 झाडे आहेत, काजूची 6 झाडे आहेत, सागाची 15 झाडे आहेत, रातांब्याची 4 झाडे आहेत आणि या व्यतिरिक्त चिकू, आवळा, अननस, पेरू, सीताफळ, जाम, पपनीस, केळी, सोनचाफा आणि इतर फुलझाडं ही झाडं तुम्हाला पाहायला भेटतील. प्रॉपर वाडी वस्तीमध्ये असलेली आजची ही 27 गुंठ्याची कोकणी वाडी, मालवणमधली कोकणी वाडी तुम्हाला आवडली असेल तर या जागेचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. 27 गुंठा ॲग्रिकल्चर प्लॉट आणि त्यासोबत मिळणाऱ्या 15 स्क्वेअर फीटच्या कोकणी घराचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 1 कोटी 15 लाख रुपये. थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या kokanvastuला फॉलो देखील करा.